MAN CHOUFER NEWS, आवाज माणदेशाचा. मुस्लिमांचा पवित्र रमजान सण आज देशभरामध्ये साजरा करण्यात आलाय. गेल्या महिन्याभरामध्ये नमाज, रोजा आणि इतर इबादत केली जात होती. बुधवारी संध्याकाळी चंद्रदर्शन झाल्यावर आज संपूर्ण देशभरामध्ये रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. माण तालुक्यातील मुस्लिम बांधवांनी आज ही रमजान ईद मोठ्या उत्साहात साजरी केली. या ईदच्या दरम्यान हिंदू मुस्लिम ऐक्याचं अनोखं दर्शन देखील माणवासियांनी घडवलं. ईदच्या या वेगवेगळ्या कार्यक्रमात माण खटावच्या उपविभागीय अधिकारी उज्ज्वला गाडेकर, तहसीलदार विकास अहिर, दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनीही विविध भागात जात हिंदू मुस्लिम बांधवांना ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईदच्या या आनंद सोहळ्यात दुधाचा खास शिरकुर्म्याचा आस्वाद देखील घेतला आणि ईदच्या पार्श्वभूमीवर पोलिसांनी खास नियोजनही केले होते. दहिवडी पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक अक्षय सोनवणे यांनी गावोगावी भेटी देऊन पाहणी केली. हिंदू बांधवांनी देखील गळाभेट घेऊन ईदच्या शुभेच्छा दिल्या. ईदच्या या पार्श्वभूमीवर आज हिंदू मुस्लिम ऐक्याचं अनोखं दर्शन पाहायला मिळालं. MAN CHOUFER NEWS साठी प्रतिनिधी एकनाथ वाघमोडे, वावरहेरे. आपल्या जिल्ह्यातील, तालुक्यातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी आजच MAN CHOUFER NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.